Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अकोले तालुक्यातील पठार भागात सलग दोन दिवस अचानक आलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची धावपळ धांदळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक दहा मे रोजी दुपारी दोन वाजता ते तीन वाजताच्या दरम्यान विजांच्या कडकडाटसह व सुसाट्याच्या वाऱ्याने शेतकऱ्यांची उभी पिके भुईसपाट झाली आहे. तर शेतामध्ये साठवून ठेवलेल्या कांदा पिकाचे अतोनात नुकसान झालंय. पठार भागातील चैतन्यपूर, भक्ताचीवाडी, बदगी, बेलापूर, जाचकवाडी, मोघाडवाडी, आंबीदुमाला परिसरात शुक्रवार दिनांक दोन वाजताच्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाट जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. सोसाट्याच्या वाऱ्याने तर मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या शेतातील विविध पिके व चारा पिके भुईसपाट झाली आहे. तर उभ्या पिकांचे व फळबागांचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग पुरता हैराण झाला आहे. पठार भागात अचानक आलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांची कोथिंबीर, झेंडू, शेवंती, टोमॅटो, मिरची, बिजली, मका, फरशी, कांदा, केळी, डाळिंब आदी पिकांचे व फळबागांचे मोठे नुकसान झाले. तर जनावरांच्या चारांचे देखील अतोनात नुकसान झाले. टोमॅटो, बिजली, मिरची ही पिके भुईसपाट झाली आहे. तर शेतात साठवून ठेवलेल्या कांद्याच्या आरणीत पाणी घुसल्याने हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. तर नुकसानीचे लवकरात लवकर पंचनामे करावे अशी आशा बाळगून शेतकरी प्रतीक्षित आहेत. या परिसरातील नुकसानग्रस्त शेतकरी सचिन लामखडे, संतोष फापाळे, राहुल हुल्लवळे, सुधीर हुल्लवळे, सचिन फापाळे, शशिकांत फापाळे, योगेश महाले, जयसिंग गवांदे, लक्ष्मण फापाळे, तुषार सहाने, रमेश महाले यांनी नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करावे तर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, संपादक सतीश फापाळे, अकोले. नाव तुमचं?
सचिन गुलाब लामखडे.
बर, किती वाजता पाऊस आलता, कसा पाऊस आलता?
दोन सव्वा दोन वाजता चांगल्यापैकी आलेला आहे वारा, असा सुसाट्याचा वारा विरा चांगल्यापैकी.
कांदे वगैरे सगळे भिजले बॉस.
हां,
हम्म, कांदे विंदे यांची बऱ्याचपैकी नुकसान झाली, बिजलीची नुकसान झाली, केळींची नुकसान झाली आणि टामटं आडवी तिडवी झाले, तर अख्खं बाग सपाट झालेलं आहे.
मग आता याच्याबद्दल काय प्रशासकीय अधिकाऱ्यांना तुम्ही काही कळवलंय का?
सांगितलंय इथं
सांगितलंय
हां
मन हा सांगितलंय अं, जे त- तलाट्यांच्या हाताखाली आहेत
आम्हाला, नाही सांगितलंय. हम्म. हम्म.
हां,
त्यांना सांगितलंय. ते म्हणले आम्ही तलाट्यांना सांगतो, पंचनामा उद्या होईल.
अजून कोणत्या कोणत्या पिकांची नुकसान झाली?
आंबे वगैरे तर राहिलेच नाही बघायलाच.
हां,
पण अं, महत्वाचं मेन मेन जे आम्ही आता टँकरनी ज्यांना पाणी पाणी घातलं असं पाणी पाणी करून एक एक थेंब, एक तर धरणं वगैरे सगळी बंद केलेली आहे आमची.
हं, हं.
पण ते सुद्धा बाग आहे ना, केळीची बाग असू द्या, टमाटोची असू द्या, मिरचीची असू द्या, पण राहिलीच नाही बघायला, बघायजोगे सुद्धा नाही राहिली.
मग आता तुमची शासनाकडे काय मागणी आहे लांबकडे?
काय त्याची
फुल ना फुलाची पाकळी तरी अं, शासनाने दिली पाहिजे.
हां
आणि एवढं म्हणजे एवढ्या अशा परिस्थितीत आम्ही माल काढलं का, कर्ज घेऊनच माल पिकवलेला आहे आम्ही.
हां
पहिली गोष्ट बरं, उन्हाळ्यात पाऊस न- पाणी नसल्यामुळं मग एक एक थेंब हे बोरचं पाणी, विहिरीचं पाणी थेंब थेंब म्हणजे आम्ही हे केलेले अं, गोळा करून आहे ना अं, पिकवलं, पण
हां
तर काय होतं त्याच्यात आमचं अजून एक म्हणणं आहे बाबा, असं आमदार खासदार झाले एवढे निवड निवडणुकीसाठी एवढं त्यांचं हे चालू आहे, पण थोडंसं शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना.
माल एवढं
हां
हं? थोडंसं लक्ष त्यांनी इकडं पण द्यावं असं.
तत्परता दाखवली पाहिजे ह्या बाबतीत व बाकी काही नाही.
एवढीच मागणी.
बा
हो, एवढीच मागणी.
ही पिकांचे पंचनामे झाले पाहिजे.
पंचनामे थोडं त्यांनी अं, आदेशच दिला पाहिजे डायरेक्ट पंचनामे करायला, बाकी काय आता.
झालेच पाहिजे, झाले. आमचं आता एकच म्हणणं होतं असं का अचानक दुपारी आलेल्या पावसामुळं दोन वाजता जो पाऊस आला त्याच्यामुळं आमची इतकी नुकसान झाली का ते सांगण्याजोगं पण नाही आम्हाला. अं, केळीच्या बागा आहेत, टोमॅटोच्या बाग आहेत, फुलांचं पण हे, तर केळीच्या बागा अशा उखडून पडल्यात खाली, टोमॅटोचे बाग सपाट झालेत. आधी फुलं जे चालू होते ज्याला शंभर रुपये किलो बाजार भेटत होते, आम्ही टँकरने एकतर पाणी घालतोय, ते सुद्धा सपाट केलेत. पण फुल ना फुलाची पाकळी आम्हाला शासनाने काहीतरी हे जाहीर करावा.
किती वाजता पाऊस आला होता?
दोन वाजता.
तुमचं नाव?
सचिन विठ्ठल फापाळे, दाचकवाडी.
गाव?
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.